नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.
भाजपने माढा मतदारसंघातून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावर विश्वास दाखवत त्यांना पुन्हा एकदा उमेदवारी दिली आहे. पण निंबाळकरांच्या उमेदवारी जाहीर झाल्यापासून विरोधकांपेक्षा महायुतीतील धुसफूस वाढली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे नेते रामराजे नाईक निंबाळकर आणि मोहिते पाटील गट अधिक आक्रमक झाला आहे. थेट उमेदवारच बदला अशी मागणी करत या निंबाळकर विरोधी गटाने केल्यामुळे महायुतीचे शिल्पकार असलेले देवेंद्र फडणवीसांनाच आता त्यात लक्ष घालावे लागले. पण तरी देखील अद्यापही या मतदारसंघातील वादावर तोडगा निघालेला नाही. अशातच आता माढा मतदारसंघाचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी माढा मतदारसंघातील विजयाची स्ट्रॅटर्जी सांगून टाकली आहे. माढा लोकसभेसाठी भाजपकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. या उमेदवारीला अजित पवार गटाकडून जोरदार विरोध होत आहे. काही दिवसापूर्वीच सागर बंगल्यावर रामराजेंची समजूत काढण्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजित पवार, खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमदार जयकुमार गोरे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्यात बैठक झाली होती. या बैठकीत फडणवीस यांनी महायुतीचे धर्म पाळावा अशी सूचना रामराजेंना केली होती. त्यावर रामराजेंनी नकार देत कार्यकर्त्यांची भूमिका जाणून घेऊ आणि मगच निर्णय घेऊ असे सांगितले होते. माढा लोकसभेचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांनी टेंभुर्णीत सोमवारी झालेल्या कोअर कमिटी आणि क्लस्टर समितीची सदस्यांची बैठकीत आपली भूमिका स्पष्ट केली. ते म्हणाले, मला मदत केलेले लोक नाराज असतील तर त्यांची नाराजी दूर केली जाईल. माढ्यातील नाराजी दूर करण्यासाठी पक्षाचे वरिष्ठ नेते प्रयत्नशील आहेत. ज्यांच्यामध्ये थोडा गैरसमज आहे तो दूर होईल. सर्वात जास्त चर्चेत माढा लोकसभा मतदारसंघ असला तरी सर्वात जास्त विकास देखील याच मतदारसंघामध्ये झाला आहे. सर्वांना बरोबर घेऊनच ही लढाई लढणार आहोत. जे नाराज असतील त्यांना तर मी उमेदवार म्हणून भेटणारच आहो, शिवाय पक्ष ज्यांना भेटायला सांगेल त्यांना देखील मी भेटणार आहे, असे ते म्हणाले. निंबाळकर म्हणाले, गेल्यावेळी आपल्यासमोर अनेक मोठी आव्हाने होती. मात्र आता महायुतीची ताकद, पूर्वीचे सहकारी पक्ष आणि आता राष्ट्रवादी सोबत आले आहे. पूर्वीची महायुती आणि आजची महायुती यात बदल झाले आहेत. पूर्वी आम्ही वेगळ्या ठिकाणी होतो. आता नंतर या महायुतीत राष्ट्रवादी सामील झाले आहे. राष्ट्रवादीच्या येण्याने ताकद वाढली आहे, असं भाजपचे माढा लोकसभेचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांनी सांगितले. तसेच एकसंधपणे महायुतीत म्हणून आम्ही निवडणुकीला सामोरं जाणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केले. लवकरच महायुतीमधील सर्व पक्षांशी चर्चा करून निवडणुकीचा प्रचाराचा नारळ फोडला जाईल, असं देखील निंबाळकर यांनी स्पष्ट केलं. या बैठकीला यावेळी माढ्याचे उमेदवार खासदार रणजितसिंह निंबाळकर, माजी आमदार प्रशांत परिचारक, सोलापूर लोकसभेचे उमेदवार आणि माळशिरसचे आमदार राम सातपुते, रश्मी बागल यांच्यासह लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक तालुक्याचे प्रमुख उपस्थित होते. भाजपकडून मोहिते पाटील यांना माढ्यातून उमेदवारीसाठी डावलण्यात आले आहे. त्यामुळे मोहिते पाटील हे माढ्यातून निवडणूक लढवण्याच्या मनस्थितीत आहेत. त्यामुळे त्यांनी राजकीय मोर्चेबांधणीला सुरुवात केली आहे. धैर्यशील मोहिते पाटील माढ्यातून निवडणूक लढवण्यावर ठाम आहेत. मागील 40 वर्षापासून जानकर आणि मोहिते पाटील यांच्यात टोकाचा राजकीय संघर्ष आहे. आता मोहिते पाटील आणि यांनी माढ्यासाठी प्रतिष्ठा पणाला लावली आहे. त्यामुळे जानकर मोहिते पाटील एकत्र आल्यास महायुतीला फटका बसण्याची शक्यता देखील नाकारता येणार नाही.